तळेमाऊली मंदिराच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त भव्य लेझीम व रांगोळी स्पर्धा. खानापूर, तालुका भुदरगड येथील तळेमाऊली मंदिराच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त भव्य लेझीम व रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. लेझीम स्पर्धेसाठी प्रथम क्रमांक अकरा हजार एक रुपये, दुसरा क्रमांक सात हजार रुपये, तिसरा क्रमांक पाच हजार रुपये, उत्तेजनार्थ तीन हजार रुपये. रांगोळी स्पर्धेसाठी प्रथम क्रमांक पाच हजार रुपये, द्वितीय क्रमांक तीन हजार रुपये, तृतीय क्रमांक दोन हजार रुपये. सोमवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता या स्पर्धा तळेमाऊली मंदिराच्या प्रांगणात होणार आहेत. आयोजक सरस्वती महिला उन्नती मंडळ खानापूर, वारकरी संप्रदाय खानापूर. सहयाद्री धुरळासाठी गारगोटी प्रतिनिधी.